नमस्कार मंडळी, स्टोरीटेल कट्ट्यावरती मी उर्मिला निंबाळकर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. दिवाळी स्पेशल डिस्काऊंट असतो, दिवाळी स्पेशल फराळ असतो आणि दिवाळी स्पेशल अंक पण असतो. तर दिवाळी स्पेशल पॉडकास्ट का नाही, नाही का? म्हणजे सेल्फ ऑब्सेशनची एक वेगळी लेवल आता मला गाठायला पाहिजे, कारण मी माझ्याच खूप प्रेमात आहे आणि पॉडकास्टच्या पण. Thanks to you guys, त्याच्यामुळेच आपला पॉडकास्ट इतका फेमस आहे आणि इतका तो छान चालतोय, लोकांचा रिस्पॉन्स खूप छान मिळतोय. म्हणूनच आढावा घ्यावा. येस, हा जरा जड शब्द आहे, पण तरीसुद्धा एक नाही का, मागच्या वर्षी आपण काय गुण उधळले, कुठचे दिवे लावले मागच्या दिवाळीला आणि या दिवाळीला आपण कोणते दिवे लावणार आहोत, हे सगळं जाणून घेण्यासाठी माझ्या पॉडकास्टमध्ये बाय the way आज इतकी मंडळी आली आहेत, म्हणजे क्वालिटी बरोबर क्वांटिटी सुद्धा आता वाढलेली आहे. चार चार लोकांना घेऊन मी आता पॉडकास्ट करते, नाही का? म्हणजे सगळंच एक बजेटच वाढल्यामुळे सगळंच आता असं एक ग्रँजरच वाढलंय आता माझ्या पॉडकास्टचं. तर आज आपल्याकडे दिवाळीच्या निमित्तानं स्टोरीटेलवरती फटाके फोडणारे, म्हणजेच वेगवेगळ्या अमेझिंग कथा आणून तुमचं मनोरंजन करणारे, मागचे कथेच्या मागचे म्हणजे फिल्म मेकर्स असतात ना, तसं ते स्टोरी मेकर्स आहेत. तर अशा लोकांना मी उचलून इथे कंपल्सरी रिक्वेस्ट करून आणि खूपच मागे लागून मी आणलेलं इथे पॉडकास्ट करण्यासाठी. तर मी त्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते, त्यांची नावं घेते, त्यांनी सगळ्यांनी हाय म्हणा. बाय the way confusion नाही होणार याची आपण काळजी घेऊयात. योगेश,
हॅलो, नमस्कार.
yes. <laughs> Rahul,
Hi, how are you?
yes, I am fine, I am great, thank you तू आलास. By the way Rahul voice over artist, या सगळ्यांचं कास्टिंग करत असतो, म्हणजे कोणी कसा आवाज द्यावा, कधी द्यावा, कुठे द्यावा, कोणत्या पुस्तकाला कोणता आवाज सूट होतो, त्याच्यामुळे राहुल नंतर पॉडकास्ट नंतर सुद्धा मला भेटणार आहे आणि आपण जरा चहा वगैरे पिऊया. येस राहुल, मी आहे. हां, सुकीर्त, येस, तुमची काय ओळख करून द्यायला नको, तरी सुद्धा तुम्ही आमचे आहो.
नमस्कार. ना, नाम ही काफी है.
हां, बस बस बस.
ओके.
<laughs> येस, आहो आहो आलेले. आणि प्रसाद, हॅलो.
हाय.
येस, तर आपल्या मंथली फेवरेट्स स्टोरीटेलच्या मागच्या पण पॉडकास्टमध्ये आणि येत्या नोव्हेंबरच्या पण पॉडकास्टमध्ये आपण प्रसाद बरोबर बोललेलो आहोतच. पण तरीसुद्धा मी जसं म्हटलं की मागच्या दिवाळीला लावलेले दिवे आणि या दिवाळीला आपण दिवे वाढवले का, आणखी छान चमकते दिवे लावले का, ह्या सगळ्याचा आपण आढावा घेणार आहोत. म्हणून आता आपण भेटलेलो आहोत. चार लोक माझ्या समोर आहेत, इतके प्रश्न विचारायचे आहेत मला, पण आता काय कमी वेळेमध्ये मीच इतकी बोलत असते की त्यांना जरा संधी देऊन मी कमी बोलून त्यांच्याकडून जास्तीत जास्त उत्तर काढण्याचा आता मी प्रयत्न करते, म्हणजे प्रयत्न करते मी. तर प्रसाद, माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही म्हणता की स्टोरीटेलवरती राईट्स घेऊन काही पुस्तकं तुम्ही आणता आणि ज्याला तुम्ही क्लासिक्स म्हणता, त्याच्यानंतर त्याला काय म्हणता तुम्ही बाय the way परत एकदा सांगाल?
ॲक्विजिशन म्हणतो आम्ही, ॲक्वायर करतो.
येस, ॲक्वायर्ड. येस, तर अशी मागच्या वर्षीपासून आतापर्यंत तुम्ही बरीचशी दिवाळी टू दिवाळी बरीचशी पुस्तकं तुम्ही आणली असतील, तर त्याच्यात काही बदल जाणवला का तुला की मागच्या वर्षीचे काही क्लासिक्स पुस्तकं त्यांचे राईट्स घेताना किंवा आता काही नवीन वाढली आहेत?
Sample complete. Ready to continue?